नमस्कार मंडळी, मी श्रीजा आणि तुम्ही पाहत आहात आरोग्य मार्ग. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की केसांची समस्या नेमकी कुठून सुरू होते. आज आपण एक पायरी पुढे जाऊन केसांचे सगळ्यात कॉमन प्रॉब्लेम्स कोणते ते जाणून घेणार आहोत. कदाचित यातील बरेच प्रॉब्लेम्स तुम्हाला जाणवत असतील. चला तर, प्रॉब्लेम नंबर 1, केस गळणे. हा सर्वात कॉमन प्रॉब्लेम आहे. नैसर्गिकरित्या रोज 50 ते 100 केस गळतात, पण त्यापेक्षा जास्त गळले तर तो प्रॉब्लेम आहे. कारण पोषणाची कमतरता, हार्मोन्स बदल, स्ट्रेस, पाणी बदल, चुकीचा शॅम्पू यामुळे हे होत असतं. अनेकदा मुलामुलींमध्ये जास्त hair styling, hair straightening, chemical dye यामुळे केस गळतात. दुसरं, केस पातळ होणे. काही वेळा केस गळत नाहीत, पण त्यांची जाडी कमी होते. केस अगदी बारीक व नाजूक होतात. कारण शरीरात प्रोटीन व विटामिन्सची कमतरता, स्ट्रेस, थायरॉईडसारख्या आजारामुळे हे होऊ शकतं. कोंडा म्हणजे Dandruff. कोंडा हा डोक्याचा सगळ्यात त्रासदायक प्रॉब्लेम आहे. डोक्यात खाज येणे, पांढरे कण दिसणे हे लक्षण आहेत. कारण ड्राय स्काल्प, जास्त ऑइल, फंगल इन्फेक्शन, चुकीचे शॅम्पू आणि हिवाळ्यातील कोरडे हवामान यामुळे केस गळती व डोक्यात खाज दोन्ही वाढतात. चौथा आहे डोक्यात खाज. खूप लोकांना केस स्वच्छ असूनही डोक्यात खाज येते. कारण कोंडा, घाम, धूळ, ऑइलिंग जास्त होते किंवा फंगल इन्फेक्शनचा प्रॉब्लेम असतो. हा प्रॉब्लेम लहान दिसतो, पण दीर्घकाळ राहिला तर केसांचे नुकसान होऊ शकतं. अकाली केस पांढरे होणे. आजकाल 18-20 वयातसुद्धा केस पांढरी होतात. कारण पोषणाची कमतरता, जास्त स्ट्रेस, झोप न मिळणे, चुकीचा आहार आणि धूम्रपान. काही वेळा हे जेनेटिक, अनुवांशिक कारणामुळेही होतं. सहावा आहे स्प्लिट एंड्स. केसाच्या टोकावर फाटलेले भाग दिसतात. याला स्प्लिट एंड्स म्हणतात. कारण केस वारंवार ड्रायरने वाळवणे, जास्त उष्णता, तेल न लावणे, पोषण कमी असणे हे कारण असतं. स्प्लिट एंड्समुळे केस वाढायला अडथळा येतो व केस जाड दिसत नाही.
सातवा आहे ड्राय ऑइली केस. काही लोकांचे केस खूप कोरडे असतात तर काहींचे खूप ऑइली. ड्राय केस पाणी कमी पिणे, पोषण कमी असणे, जास्त धुणे यामुळे केस ड्राय होतात. आणि ऑइली केस जास्त तेल, हार्मोन्स बदल, चुकीची देखभाल यामुळे केस जास्त ऑइली दिसतात. दोन्ही परिस्थितीत केस आपली चमक हरवून बसतात. तर मंडळी, ही छोटी माहिती तुम्हाला कशी वाटली? केसांचे कॉमन प्रॉब्लेम्स म्हणजे केस गळणे, केस पातळ होणे, कोंडा, खाज, अकाली पांढरे होणे, स्प्लिट एंड्स किंवा ड्राय ऑइली केस, हे सगळे प्रॉब्लेम्स लहान वाटतात, पण जर आपण लक्ष दिलं नाही तर पुढे नुकसान होऊ शकतं. त्यामुळे केसांची काळजी घेणं गरजेचं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे प्रॉब्लेम झाले तर काय करायचं, म्हणजेच केसांच्या निगेबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला मी देणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आरोग्य मार्ग सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.